आपण शिक्षणाच्या दर्जावरती लक्ष देण्याच्या ऐवजी भाषेच्या सक्तीवरती का लक्ष देतो? शिक्षणाचा दर्जा करा ना, वरती करा. आमचा कोणत्याही भाषेला विरोध किंवा आमचा द्वेष नाहीये, पण सक्ती कशासाठी पाहिजे? मध्ये मी दिल्लीमध्ये गेलो होतो, तिथे सुद्धा हा प्रश्न मला अपेक्षित होताच. हिंदी का विरोध क्यों कर रहे? म्हटलं विरोध नहीं कर रहे, जबरदस्ती का स्वीकार हम नहीं करेंगे. आणि ज्याला जेवढी पाहिजे, जी पाहिजे ती भाषा तो शिकतोच. आणि हा प्रश्न मला हिंदी पत्रकाराने विचारला, नंतर मी हिंदीत त्याला उत्तर देत होतो. मी त्याला म्हटलं आता हे उत्तर मी तुला कोणत्या भाषेत दिलेलं आहे? मग हिंदी. म्हटलं मग माझी हिंदी कळते ना तुला? तो हो. मग म्हटलं मला मी मला पहिलीपासून हिंदी सक्तीची नव्हती, तरी पण दुसऱ्याला समजू समजू समजवू शकतो एवढी मला हिंदी येते. आता माझ्याही पेक्षा जास्त चांगले आपले पंतप्रधान बोलतात. आता ते कोणत्या शाळेमध्ये शिकले? त्यांना पहिल्यापासून पहिलीपासून हिंदी सक्तीची होती का? पण थापा नाही, थापा नाही, आश्वासने देण्यापुरती तरी हिंदी त्यांना येते की नाही? अरे ह्याच्यात हसणार का काय बोललो मी? मी काय खोटं बोललो का?